अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्यासाठी करोडो रुपयाचा निधी केजच्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांनी आणला. रस्त्याचे कामे सध्या शहरात जोरात सुरू आहेत. उघड विकास दिसत आहे. दुसरीकडे अंबेजोगाई शहराच्या नगरपरिषदेच्या सत्तेत असणारे माजी नगराध्यक्ष पापा मुदी आहेत. दरवर्षी रस्त्यावर नगर परिषदेच्या माध्यमातून गेली अनेक वर्षापासून करोडो रुपयाचा निधी खर्च झाला. मात्र आजही अंबेजोगाई शहरातील अनेक रस्त्याची अवस्था पाहिली तर केजपेक्षा बत्तर अवस्था अंबेजोगाई शहरातील रस्त्याची झाली. मग एवढे वर्ष शहरातील सर्वसामान्य जनतेना तुम्हाला सत्ता कशासाठी दिली होती, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. अंबेजोगाई शहरातील रविवार पेठ भागातील अब्बास कॉलनीमधील रस्त्याची ही अवस्था असून रस्त्यावर पावसाच्या पाण्यामुळे प्रचंड चिखल होतो. नागरिकांना या रस्त्यावरून घरी जाताना चालता येत नाही. तसेच या चिखलामुळे, घाणीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लहान मुले मुली आजारी पडत आहेत. दररोज मजुरी करणारे नागरिक या भागात राहतात. रस्त्यासाठी कोणाकडे जावे, कोणाकडे मागणी करावी हेही त्यांना माहीत नाही. अर्धवट या भागात रस्ता झाला, नाली झाली, नेमकी केली कोणी हेही त्यांना माहीत नाही. सध्या या भागात रस्त्यावर चिखल होत असल्याने चालता फिरता सुद्धा येत नाही. नगर परिषदेच्या निवडणुका लांबल्याने इच्छुक नगरसेवकही आता जनतेतून गायब झाल्याने गोरगरीब जनतेचे प्रश्न मांडणार कोण, असाही प्रश्न या नागरिकांना पडत आहे. अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाच्या वतीने या भागातील रस्त्यावर तात्पुरता मुरूम टाकला तरी नागरिकांना जाता येता येईल. आता प्रश्न पडतो, या नगरपरिषदेलाही गेली अनेक दिवसापासून CO नाही, त्यामुळे प्रभारी COचा पदभार तहसीलदार यांच्याकडे आहे. तहसीलदारांची या नागरिकांची भेट कधी होणार, या भागातील नागरिकांच्या समस्या कोण मांडणार, हे सर्व प्रश्न आहेत. त्यामुळे आता या नागरिकांसमोर कुठलाही उपाय समोर नसल्यामुळे आहे त्या चिखलामधून दररोज ये जा करावी लागते. लहान मुले मुली आजारी पडल्यानंतर रुग्णालयात जावे लागेल, रोगराई पसरणार, याकडे पाहणार आहे की नाही कुणी, असाही सवाल या जनतेतून केला जात आहे. बघूया कुणी दखल घेते का.